समितीतर्फे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि amruta fadnavis यांचाही शाल घालून सन्मान करण्यात आला. मंदिर समितीच्या गहिनीनाथ महाराजांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी gahininath महाराजांनी आषाढीसाठी वारकऱ्यांना ज्या सोयी सुविधा यंदा उपलब्ध करून दिल्या आहेत त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. त्यांनी नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूयात.
या मंदिराच्या माध्यमातून पुढील 200 वर्ष या मंदिराचं आयुष्य वाढवलं तसं santpeeth श्री क्षेत्र pandharpur येथे स्थापन करून एक अलौकिक कार्य करावे अशी मी आपल्याला मनापासून विनंती करतो. आणि खरं तर आज एक आवर्जून गोष्ट सांगायची राहिली, जसं एक पिता आपल्या घराला सांभाळतो आणि आपल्याला घराला सांभाळून सगळ्या घराचं रक्षण करतो, आपण या राज्याचे प्रमुख या नात्याने सर्व warkari संप्रदायाच्या मागे खंबीरपणे उभा राहिलात याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. अशीच आपण खंबीरपणे उभा राहावेत अशी आपल्याला मनापासून विनंती करतो.